पहिलीपासून Hindi शिकवण्याच्या निर्णयाला कलाकार आणि साहित्यिकांनी देखील विरोध केलाय. अभिनेते Sayaji Shinde आणि Tara Bhawalkar आंनी पहिलीपासून Hindi शिकवण्यात येऊ नये असं मत व्यक्त केलंय. तसंच गावागावातून हिंदीला विरोध करण्यात यावा असं आवाहन Sayaji शिंदेंनी केलंय.
ज्यांनी कोणी हा प्रस्ताव मांडला असेल त्यांना जे सल्ला देणारे सल्लागार असतील त्यांचं आकलन हे मग तपासून पाहायला पाहिजे.
मराठी भाषेचं व्याकरण काय आहे हे समजायच्या आधीच जर दुसऱ्या भाषा आल्या तर ते अतिशय चुकीचं आहे.
ते ओझं लादणं हे अशैक्षणिक आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अन्यायकारक आहे.
महाराष्ट्रात पहिलीपासून Hindi शिकवण्यात येणार असल्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. या मुद्द्यावरून विरोधी पक्षानं सरकारला धारेवर धरलं. खास करून मनसेनं हिंदीला विरोध करत राज्य सरकारला इशाराही दिला. मात्र आता हिंदीच्या विरोधात राज्यातले कलाकार आणि साहित्यिक सुद्धा एकवटलेत. अभिनेते Sayaji Shinde यांनी पहिलीपासून Hindi शिकवण्याला कडाडून विरोध केला. गावागावात पहिलीपासून Hindi शिकवण्याला विरोध केला पाहिजे असं आवाहन देखील त्यांनी केलंय.
असंवेदनशील आहे, अशास्त्रीय आहे. माझ्या स्वतःच्या अनुभवातून मला असं वाटतं की 5-7 वर्षात आपल्याला आपली भाषा पूर्ण समजलेली नसते. आपण वाक्यरचना शिकत असतो, लहान मुलं ती नवीन जग बघत असतात. अशा वेळेला आपल्या मातृभाषेचं, मराठी भाषेचं व्याकरण काय आहे हे समजायच्या आधीच जर दुसऱ्या भाषा आल्या तर ते अतिशय चुकीचं आहे.
अभिनेते Sayaji शिंदेच नव्हे तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा Tara Bhawalkar यांनी देखील पहिलीपासून हिंदीला विरोध केला. तसंच 3 भाषांचं ओझं विद्यार्थ्यांवर लादणं चुकीचं असल्याचं Tara Bhawalkar यांनी म्हटलंय. तसंच इंग्रजी देखील चौथीपर्यंत शिकवली जाऊ नये असं मतही त्यांनी व्यक्त केलंय.
की पहिलीमध्ये विद्यार्थी जे दाखल होतात ते 6 वर्षाचे असतात, फक्त वय कोवळं असतं, त्यांना शाळा ही गोष्टच नवीन असते, शाळेमधले निरनिराळे विषय त्यांना नवीन असतात, त्या विषयांची ओळख त्यांना नवीन असते. एका ठिकाणी 3-4 तास बसण्याइतकी त्या 6 वर्षाच्या मुलांची शारीरिक क्षमता सुद्धा नसते. अशा वेळेला इतर विषयांची ओळख आणि परत त्या 3 भाषा, त्यातल्या 2 परकीय भाषा मुलाच्या दृष्टीने त्या परकीय असतात, तर ते ओझं लादणं हे अशैक्षणिक आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अन्यायकारक आहे.
शिक्षक आणि पालक म्हणून पहिलीपासून Hindi शिकवण्याला विरोध असल्याचं Tara Bhawalkar यांनी स्पष्ट केलं. तसंच पहिलीपासून Hindi शिकवण्याचा सल्ला राज्य सरकारला कुणी दिला असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. सल्ला देणाऱ्याला प्रत्यक्षातल्या अडचणींची माहिती नसते असंही Tara Bhawalkar यांनी म्हटलंय.
काय आहे, आता मला कुठल्याही राजकारणामध्ये पडायचं नाही आहे. मी एक शिक्षक म्हणून, एक पालक म्हणून आणि एक नागरिक म्हणून फक्त माझी मतं मांडते आहे. ज्यांनी कोणी हा प्रस्ताव मांडला असेल त्यांना जे सल्ला देणारे सल्लागार असतील त्यांचं आकलन हे मग तपासून पाहायला पाहिजे असं मला वाटतं. कारण असं लोक म्हणतात की ते काही सगळे अज्ञानी आहेत का? अज्ञानी नसतात, पण जे तज्ज्ञ म्हणून सल्ला देतात त्यांना प्रत्यक्षातल्या अडचणी माहीत नसतात.
महाराष्ट्रात पहिलीपासून Hindi शिकवण्याला चहूबाजूंनी विरोध होतोय. विरोधी पक्ष देखील Hindi शिकवण्यावरून आक्रमक झालाय. त्यात आता अभिनेते आणि साहित्यिक देखील Hindi विरोधात मैदानात उतरले. त्यामुळे राज्य सरकार Hindi संदर्भात कोणता निर्णय घेणार, पहिलीपासून Hindi शिकवण्याचा निर्णय मागे घेणार की आपल्या निर्णयावर ठाम राहणार हे पाहावं लागेल. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.